मान्यवरांनो, मी एक तारखेला संध्याकाळी रोहिणी येथे पोहोचत आहो आणि पाच, सहा, सात, आठ किंबहुना तुम्ही लवकर जर मला मदत केली तर तीन किंवा चार तारखेला संध्याकाळी ऑक्टोबरला मी परत जाणार. अर्थात हे जन्माचं नातं म्हणून वेळोवेळी सतत संपर्कात आहोच. मात्र आता मी जरी म्हटलं होतं, एक विनोद सांगतो की भाडं घेत नाही, जेवण घेत नाही, चहा घेत नाही किंवा मानधन किंवा पुष्पगुच्छसुद्धा घेत नाही, तरीही फार मोठ्या आशाकांक्षा घेऊन तुमच्याकडे येत आहो. आणि त्या कोणत्या आहेत तर पुढच्या दोन दिवसात तुमच्याकडे जे आठशे सत्याहत्तर किंवा अंदाजे नऊशे कुटुंब म्हणूया, तर मला असं एक वाटतं किंबहुना आपण सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, सर्व बारा सदस्य, ग्रामसेवक सर्व लोक चर्चा करूया. मला असं वाटतं की दहा घरामागं दोन विद्यार्थी, म्हणजे एक विद्यार्थिनी एक विद्यार्थी, जे नववी म्हणजे सातवी ते नववी आहेत, कारण दहावीचे मुलं परीक्षेच्या याच्यामध्ये असतात करिअरमध्ये, आणि दहावीच्या पुढचे आहेत, तर असे सातवी ते नववी किंवा अकरावी ते पंधरावी अशा दहा घरांमध्ये दोन म्हणजेच तुमचे एक नव्वद जोड होतील. एकशे ऐंशी विद्यार्थ्यांचे एक संघटन बनवलं जावं आणि ते तुमच्या वेबसाईटवर लिहिलं जावं. कारण आता उदाहरणादाखल मीच, माझं वय अडुसष्ट आहे, तर जेव्हा आम्ही मी वाघापूरला गेलो तर त्यांचा जो जय नावाचा मुलगा आहे अकरावीत, तर त्याने पटापट पटापट आम्हाला त्या यूट्यूबवरनं म्हणा की इंटरनेटवरून तप सेवा सुमिरनचे पुढील सात दिवसाचे कार्यक्रम कुठं कुठं तो टाईमटेबल काढून दाखवला. म्हणजे मला तो काढता येत होता, पण सरपंच साहेबांना आता कसं सांगावं, त्या गावात म्हणजे रिमोट भागातलं गाव आणि माझ्याकडे की असं लेखी साहित्य सर्वच होतं असं नाही, आणि त्यांना मोबाईल सांगून कितपत समजणार. तर अशी ही आता मुलं जी आहेत ही फार एक्सपर्ट आहेत आणि यांच्याकडून भविष्यात आपल्याला आरोग्य असो की ध्यान असो, आता उदाहरणादाखल ध्यान क्षेत्रामध्ये श्री श्री रविशंकर गुरुजी, आनापान, मा ब्रह्मकुमारी अशा अनेक प्रकारचे ध्यान उपलब्ध आहेत. तर आपल्याला ते काही लक्षात येत नाही, मात्र ही मुलं पटापट आपल्याला काढून देतात. त्यानंतर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात याच्यामधल्या, हे ते लोकांना सांगून साक्षर करू शकतात. आणि हा उत्साही गट असतो, सेवाभावी गट असतो. तर पुढच्या दोन दिवसात मला असं एक गट व्हावा, तो तुमच्या वेबसाईटवर लिहिला जावा आणि आपले ध्यान, तपसेवा सुमिरन किंवा नई आहार प्रणाली, यानंतर सुभाष पाळेकर शेती पद्धतीच्या अद्ययावत क्लिप्स, महत्त्वाचे मुद्दे असे त्याला जागा व्हावी, म्हणजे समाजामध्ये जनजागृती होईल. तर पुढच्या दोन दिवसात एकशे ऐंशी विद्यार्थी विद्यार्थिनींचं एक संघटन व्हावं या दृष्टीनं आपल्याला हे संगणक चालकही सहकार्य करतील आणि सरपंच महोदय आम्हाला दिशा आणि परवानगी देतील. मान्यवरांनो, आपण डिसिजन मेकर आहात. तुम्ही निर्णय घेतला तरच ते अंमलबजावणी होऊ शकतं. आता उदाहरणादाखल पुढच्या सहा महिन्यात तुमच्या गावातील अंदाजे सहाशे व्याधीग्रस्त लोक आहेत, ज्यामध्ये B P, sugar, thyroid, cancer, diabetes विविध प्रकारचे, आणि ते बहुतांशी लोकांच्या मरेपर्यंत गोळ्या चालू राहणार. मात्र भारताची अशी ही एक महान विद्या आहे, तपसेवा सुमिरन म्हणा, नवी आहार प्रणाली म्हणा, आनंदी मा म्हणा, जया काळे म्हणा, किंवा तुमच्या नाशिकचे एक महान आहेत किरण वाटारे साहेब, त्यांची लिंक मी या सर्व पासष्ट लोकांना पाठवतो. जरूर तुम्ही त्यांचे मेंबर व्हावेत. तर ते तर सात दिवसाचं शिक्षण आपल्याला आपण जर मन लावून घेतलं तर एका दिवसामध्ये देतात. ती कशी तयारी करायची हे तुम्हा डिसिजन मेकर बॉडीचं काम आहे. तर किंबहुना त्यापेक्षा हे झालं म्हणजे गाईड होऊन पास होणं, हे सविस्तर आपल्याला विद्या माहीत व्हावी, आपल्याला एक चांगलं पुढची दिशा मिळावी म्हणून एक बावीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर कोल्हापूरला शिबिर आहे. प्रति व्यक्ती त्याचा तीन हजार खर्च आहे आणि इतर धरून पाच हजार खर्च येईल. तर या व्याधीग्रस्त लोकांना, इच्छुकांना कसं पाठवता येईल, कारण पुढच्या महिन्याभरात ते रिझल्ट दाखवणार आहेत की आमच्या गोळ्या बंद होत आहेत, आम्ही ती तो दिनक्रम पाळत आहोत. आणि निव्वळ रोहिणीमध्येच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये एक उत्साहाची लाट येईल.
आणि असंच नागपूरला एक शिबिर होणार आहे. तर हे शिबिर तर हरिभाऊ कानडे जे M B B S, M D forensic science आणि सर्व विद्या पारंगत, म्हणजे योगासन, नेचरोपॅथी, तपसेवा सुमिरन काय काय असेल, तर ते म्हणतात की सर्वच विद्या चांगल्या आहेत, सर्वच विद्यांनी एकमेकीचा हात धरून चालावा. मात्र ही तप सेवा सुमिरन मोफतची विद्या आहे, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देतं आणि समाज परिवर्तनमध्ये महत्त्वाची भूमिका आहे. अशाच रीतीनं डिसिजन मेकर अथॉरिटींनो तुमच्याकडून महत्त्वाचं मार्गदर्शन आम्हाला पाहिजे, ते म्हणजे विद्यार्थी आणि पालकांमध्ये ध्यान. आता हे काही माझ्या मनातलं मी सांगत नाही, कारण तुम्हाला आठवत असेल की काही सात कोटी की काही चार कोटी रुपये ज्या शिक्षकाला बक्षीस मिळालं साताऱ्याच्या, तर त्यांनीसुद्धा काय केलं की रोज संध्याकाळी सात वाजता मोबाईल काय ते सायरन वाजवायचे आणि मग तिथले मोबाईल टी व्ही बंद, आणि जरी मजूर वडील असले तरी दहावी बारावीचा मुलगा त्यांच्याजवळ बसून अभ्यास करायचा. आणि काय त्याने अभ्यास केला, समजा इतिहास मराठी असेल तर सांगायचा, पण गणित वगैरे काही सांगू शकत नसे. मात्र ह्याच्यामागचं जे खोल रहस्य आहे ते देशामध्ये आज जी युवा पिढी भरकटत आहे, निराश होत आहे, आत्महत्या करत आहे किंवा पाय घसरत आहेत, तर हे सर्व प्रकार थांबू शकतात. आणि हे धोरण शासनाचं शंभर टक्के फेल गेलेलं आहे. आणि दुर्दैवाने एकोणीसशे बहात्तरमध्ये याचं स्मरण सत्यनारायणजी गोयंका आणि विनोबा भावे यांना होतं. त्यावेळेस काही शाळांमध्ये प्रयोग केले, ते यशस्वी झाले. परंतु दोन हजार सात ते दोन हजार पंधरापर्यंत हजारो शासन निर्णय काढूनही सत्तर हजार माध्यमिक शाळांपैकी जेमतेम तीन हजार शाळांपर्यंत ध्यान पोहोचलेलं आहे. आणि म्हणून सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, सर्व बारा सदस्य महोदय, मी गजानन वाघ, माजी सहसचिव, वय सत्तर वर्ष, भारत मातेच्या भल्यासाठी तुम्हा लोकांना चरण स्पर्श करून विनंती करतो की आपण विद्यार्थी व पालकांमध्ये ध्यान आणूया. हे ध्यान कुठल्याही प्रकारचं असू शकतं. ज्यांना एखाद्या समजा शिक्षकाला किंवा ट्रस्टींना, एच एमला वाटलं की नाही नाही आम्ही द्रौपदी मुर्मू मॅडमचं ते माउंट आबूचं ध्यान करतो, बाबा ते ध्यान तुमच्या शाळेमध्ये राबवा. किंवा कोणी म्हणेल की नाही नाही आम्ही श्री श्री रविशंकर गुरुजीचं ध्यान लावतो, ते राबवा. किंवा कोणी म्हणेल आम्ही दिल्लीच्या केजरीवालांचं ते ध्यान आहे ते लावतो, ते राबवा. किंवा शासनाने आनापान ध्यानाचे अनेक निर्णय काढलेले आहेत, ते ध्यान राबवा. ध्यान महत्त्वाचं नाही. आणि या निमित्तानं मी सर्व पाच हजार ग्रामस्थांना विनंती करतो की त्यांनी कृपया सकाळी तीन वाजता उठून पंधरा मिनटाचा अलाराम लावावा आणि आप बेडमध्येच बसावं आणि दोन वेळा आपल्या आवडत्या ईश्वराचं नाव घ्यायचं आणि नंतर चौदा मिनिट ईश्वराचं नावसुद्धा घेऊ नये, जे होतं ते पाहत राहायचं आणि अलाराम झाला की पुन्हा आपल्या दोन वेळा आवडत्या ईश्वराचं म्हणा आईवडिलाचं नाव घेऊन ध्यानातून बाहेर यायचं. तर ही अमृत वेळ जी असतं त्यामुळे तुमच्या रोहिणी गावाला मनोबल मिळेल आणि एक चांगलं गाव अधिक बलशाली होईल. आता जेव्हा एक सहसचिव दर्जाचे लोक त्यांनी काश्मीर तीनशे सत्तर कलम हटवलं, आपण ते सिनेमात पाहतो, तर मी सुद्धा राज्याचा माजी सहसचिव आणि पुराव्यासह बोलतो. आपल्या महाराष्ट्रात कावलगाव येथे जे गाव अतिशय खराब खराब वाईट आणि खूप प्रसिद्ध होतं ते आज संतनगरी झालं आहे, तो पुरावा माझ्याकडे आहे. तर अशा रीतीनं ही तुम्हा लोकांना माझी चरण स्पर्श करून विनंती आहे की तुम्ही आठव्या वर्गातले विद्यार्थी असा की ऐंशी वर्षाचे वृद्ध असा, सकाळी पंधरा मिनिट अमृतवेळी ध्यान करा आणि पुन्हा झोपी जा. तर अशा रीतीनं हा झाला दुसरा प्रोजेक्ट. तिसरं तुमच्याकडून मला अपेक्षा अशी आहे की धारणी जंगलमध्ये आपला पद्मश्री सुभाष पाळेकर यांना ते ग्रॅज मेडि आपल्या ॲग कृषी विभागाच्या त्यांनी शिक्षण घेतलं अमरावतीत, तर नायट्रेट फॉस्फेट you ट्यू हे वाचून ते जेव्हा धारणी जंगलात जायचे तर धारणी जंगल त्यांना बोलायचं, बघ सुभाष, तुमच्या शेतामध्ये हजारो किलो शेण बिन हे ते युरिया नायट्रेट फॉस्फेट कीटकनाशक लागतं, माझ्याकडे काहीच नाही आणि तरी आम्ही निरोगी आणि चांगले आहोत. तर त्यांनी शेवटच्या वर्षाला कॉलेज सोडलं आणि आज संपूर्ण आयुष्य झिजून देशाला एक अशी प्रणाली दिली की पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी भारत मातेला एक किलोसुद्धा रासायनिक खत किंवा एक लिटर कीटकनाशक किंवा एक किलो हायब्रिड बियाण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून आपल्या लोकांना यासाठी मन लावून काम करायचं आहे. मात्र हा प्रोजेक्ट आपण एक वर्षानंतर घेऊया. अशा रीतीनं मला तुमच्याकडून दोन दिवसात, एक महिन्यात, सहा महिन्यात आणि एक वर्षात काय काय अपेक्षा आहेत त्या आशेने मी आलेला आहो.
आणि गाण्याचे बोल आहेत, तेरे द्वार खडा भगवान भगत भर दे रे झोली, तेरा होगा बडा रे कल्याण. सहसा एकदा भारतीय स्तरावर बक्षीस मिळाल्यावर उत्साह, जोश आणि चैतन्य राहत नाही. मात्र म्हणूनच तुम्हा लोकांना सकाळी तीन वाजता उठून ध्यान केलं आणि नवीन जिद्दीने कामाला लागलं तर हे परिवर्तन होऊ शकतं. एवढे बोलून मी या डिसिजन अथॉरिटीकडचे विषय थांबवतो. जय बिरसा मुंडा, जय रोहिणी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.